खाल्लं. यशोदा म्हणते, माय माझं पोरग तर किती चांगलंय, माझं बाळही चांगलंय.
बाळ सगुण गुणाचे ठाणे ग, बाळ सगुण गुणाचे ठाणे,
सगुण गुणाचे ताने ग बाळ सगुण गुणाचं ताने.
बाळ दिसतय गोजिरवाणे, बाळ दिसतय गोजिरवाणे,
बाळ दिसतंय गोजीरवाणे ग बाळ दिसतंय गोजीरवाणे.
काय सांगता घराणे ग गोकुळाने, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी.
काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी.
ए कोणत्या तरी आईला वाटतं बरं का बरं पोरग खोडकर, मग यशोदेलाच कसं वाटलं? अग तू मोप वर्णन करते, पाच वर्षाचे बाळ घेईन खेळ खेळ अंगणी, पण यशोदे आई आमच्यातलं दही दूध खाल्लं कशाहून म्हणताय का तू? बघ ना. होय, आता तिकडेच बघत राहायचे काय ऐकायचे पहिलं मला सांगा. माणसाचं मन इतकं चंचल राव. श्रीमद भागवतामध्ये अनेक दृष्टांत तुम्ही ऐकले असतील, सर्वांगाचे कान करून ऐकले पाहिजे नाही का? कशाहून म्हणते तू? अरे यशोदे, तुझ्या घरापासून माझ्या घरापर्यंत एकच फलकांड आली.
तळवे तळहात तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत,
कस रांगत? एकाच गुडघ्याने रांगते. अरे आपली लेकरं एका गुडघ्याने रांगतेत का? किती गुडघ्यानं? आपण बारक्यापणी किती गुडघ्यानं? एका दुसरा का मोडला होता का? दोन गुडघ्यानं रांगता तर दोन फटी पडल्या असत्या. पण येशुदे तुझं पोरग फक्त डाव्या गुडघ्याने रांगत. जाऊ द्या देवाला, रांगता रांगता जरा मोठं करू, टाइम थोडा राहिलाय. पहिल्यांदा देव भिंतीला धरून उभा राहिला बाबा.
होय, पहिल्यांदा जर पोरग उभा टाकलं तर आई काय म्हणते असत, राजा उभा राहिला ना आम्ही नाही. अरे तुझ्या समोरच उभा आहे की काय लबाड बोलते, आम्ही नाही पाहिला. याच कारण आहे, मुलगा जर पहिल्यांदा उभा ठाकला आईच्या जीवनातील आनंदाचा ते उच्च टोक आहे, म्हणून आम्ही नाही पाहिला. अरे परमात्मा उभं ठाकतात, ठाकल्याबरोबर गवळणी आल्या आणि देवाला बोबड बोबड शिकवायल्यात.
काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते, काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
हा
जात होते यमुना पाणी
वातात बी
वाटत भेटला सावला,
दोई
डोईवर मयूर पिच्ची
हा
खांद्यावरी कांबला,
खांद्यावर तिकडून आले शारंग पाणी. हा
तिकडून आले शालंग पाणी,
तिकडंच थोडा पलता पलता
पलता पलता घसलो न पलले, गुलगे माझे फुटले,
डोईची घागल फुटली बरं.
डोईची घागल फुटली.
काय सांगू, चला जाऊ दे.
काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते, काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
बोबड बोबड शिकतो परमात्मा. जरा देवाला मोठं करून देवानी संघटना जमवली आणि सगळे त्यांचे सुख ते हाड सुकणी सारखे झाले.
आज टाइम भेटला का?
देवाने सांगितलं, अरे मोठमोठाले राक्षस मारायचे बॉडी बिल्डर पाहिजे.
तीन दिवस फोन लावायले. काल कुठे बीडला होता त्यांनी रात्री फोन केला तेव्हा.
असं का झाला? दही दूध आम्हाला घरची दिसनात सगळं डेअरीला जात. असं आहे का? बरोबर. मग याल तरी यारे लागे नावगे माझ्या मागे पोटभर देतो, पण मी म्हणाल तसंच चाललं पाहिजे, माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
लागे.
गोपाळगड्याला घेऊन एका गवळणीच्या दारात गेले, म्हणजे तीन महिनेपर्यंत डोळे झाका, इथल्याला नाही तिथलं सांग. सगळ्यांनी डोळे झाकले. भगवंताने आपल्या कर्तमा कर्तम शक्तीच्या जोरावर सगळ्यांना नेलं, मध्ये दही दूध खाल्लं, तीन महिनेपर्यंत डोळे झाका. सगळ्यांनी विश्वास ठेवला, पण पियान दिया त्याला कुठे विश्वास? काय देवाची आयडिया, डोळं झाकलं की मध्ये बी आणतंय बाहेर बी नेते. पाहावीच एकदा देवाची आयडिया. म्हणजे आपल्याला आपला काँग्रेसमधून राष्ट्रवादी बाजूला, आपल्याला काही देणं नाही, स्वतंत्र करू. पेंद्यानं डोळं झाकलं नाही, अर्ध पाहिलं, अर्ध कळतंय ना, अर्ध अर्ध सवन्यात अडकलं राव. नका ठेवू विश्वास देवा शब्द. अर्ध सवन्यात अडकले बरोबर फडफड फडफड, ए पाकवा जेऊ, फडफड फडफड गवळणी जागा झाल्या. डोक्या इतका काट्या होत्या, प्रत्येक गवळणीनं काठी घ्यायची तीच पाकवाजे. उशिरा नका टाकू, फक्त फोडू नका. जवा गवळणीनं काठीनं मारलंय, माझ्या धोत्रावनी पेंद्याचं धोतर पांढरं शुभ्र होतं राव, बाबाच्या शर्टासारखं पिवळं चुटूक झालं. कशानं झालं ते तुम्हीच बघा. विठाला यशोदेकडे अनेक तक्रारी. आ यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे का जावे? ए धरून आणा त्याला. आणि ते ना देव म्हणले घ्या रे घराचा नंबर टिपून घेतला. ये बरं तो माझ्या घरी येतो ना, घर नंबर आहे आता बरोबर येतो. घरी आल्यावर तुला बांधून टाकल्याशिवाय राहत नाही. देव म्हटले छत्रपती शिवराय कसे निष्ठून गेले मला माहित आहे. तू काय बांधतेस मला? आता कोण कोणाला बांधते? देव बरोबर त्या घरी गेले. पती पत्नी झोपले असताना तिसरी आली धावून. बरं जाऊ द्या. याने ग बाय काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोईची बांधून गाठ. देव गेले नाही. सकाळी उठायला आलं की हिच्या वेणीला आणि त्याच्या दाढीला हिसकान दोघंच भांडण. तुम्हाला काही कळतं का नाही? आणि ही म्हण तो म्हणतो तुला काही कळतं का नाही, इतकं वय झाले हो. हिला वाटलं त्यानं बांधली, त्याला वाटलं हिनं बांधली. अरे बांधणारा गेला निघून. तुका म्हणे नटधारी, त्याला पार्ट बदलता येतात. आणि मग आता कस काय करावं, तोडायचा प्रयत्न केला, सोडायचा प्रयत्न केला, जळायचा प्रयत्न केला, पण नैनम छंदंती शास्त्रांनी नैनम दहती पावका. हे आत्मेचं वर्णन. तोडल्यान तुटाना, जळले न जळा, सोडले न सुटाना. करता करता उजळलं सकाळ. उजळल्याबरोबर दुधावाला काय येऊन, अ मालक दूध.
ही घाबरली. मला कसं हो? ते मला हे बघ, तुका म्हणे कसन जसं असेल घास नाविलाज को क्या विलास. कवाड उघडलं, दार उघडलं आणि ही सोंग बाहेर आलं. ऐका जाऊन कीर्तन. लहान लहान पोरं होते, म्हणले बापरे, टीव्हीवर बखळ शो पाहिले, असला जिवंत शो कधी पाहायला मिळाला नाही. बरं आता कुठे गेल्यावर गाठ सोडणार आहे हो? जन दिली, बरोबर आहे. साधी ब्राह्मण देवानं लग्नात दिलेली गाठ कोर्टात जाऊन पोटगी दिल्याशिवाय सुटा नाही देव. देवाच्या बापानं दिलेली गाठ त्याच्याकडे गेल्याशिवाय सुटणार नाही, निघायला जोड. मला सांगा ना, मोहर कुणी चालावून माग कुणी कुणी हो? तुम्ही गप बसलात नाही दिवस मावळे, पण पट्ट्यानं कीर्तन लांबिलं तर माझं विचारून ठेवा. बाईनं चलाव. तिची उंची होती साडेसात फूट. पहिला जमाना मुलगी पाहायला जात नव्हती, आणि आता बी तसंच झालं. मुलगी पाहायची गरजच नाही, कसली असली पाहिजे. हा तयार झालेत. पण बहादराव, पहिलं तुम्ही आत्महत्या करेपर्यंत त्रास दिलाय, आता असंच ब्रह्मचारी राहन मठ मोप झाले तिथं उग मठाधिपती म्हणून राहा. विठ्ठला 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 विठ्ठला.
भला भला
तिची उंची होती साडेसात फूट आणि याची होती साडेचार फूट. अरे खूप पाठीवर दोड खेवणी तर लोट.
गवळी दाढी वरी वरी करीन गवळण घर घर गिरक्या मारी. गवळी दाढी वरी वरी करीन गवळण घर घर गिरक्या मारी.
वर वर दाढी धरीन गवळण घर घर गिरक्या मारी. गवळी वर वर दाढी धरीन गवळण
घर घर गिरक्या मारी. गवळण घर घर गिरक्या मारी. गवळण घर गिरक्या मारी. गवळण घर घर गिरक्या मारी.
गवळण घर घर गिरक्या मारी.
गवळी दाढी वरी वरी करीन गवळण घर घर गिरक्या मारी. गवळी दाढी वरी वरी करीन गवळण घर घर गिरक्या मारी.
गवळी वर वर दाढी करीन गवळण घर घर गिरक्या मारी. गवळी वर वर दाढी करीन गवळण घर घर गिरक्या मारी.
ती म्हणली लागणार लय फरफर वळीत होता नाही का, काढताच काढते गवळण वरवर वरी वरी करीन गवळी गवळण गिरक्या मार.
गवळी दाढी वरी वरी करी.
कशा गिरक्या मारी? अरे गिरक्या मारल्यावर ही कुठं कुपट ठेवलं वडखेवून लोंबायला ना पहिला काढताच काढ. ऐका, विनोदाचा भाग सोडून द्या. जी गाठ शस्त्रानं तुटली नाही, विस्तवानं जळली नाही, अरे तीच गाठ कृष्ण परमात्म्यानं फक्त कृपा दृष्टीनं पाहिल्या बरोबर सुटते. इथं ऐकण्यासारखं तो परिपूर्ण अवतार आहे आणि परिपूर्ण चरित्राचा उच्चार काल्याच्या प्रसंगी आपल्या कानावर पडल्यामुळे आपलंही जीवन परिपूर्ण परिपूर्ण होत असतं. म्हणून काल्याला कधी गैरहजेरी करीत जाऊ नका आणि मी आल्यावर तर कधीच गैरहजेरी करू नका. विठाला आली दुसरी तक्रार. काय बघ ना यशोदे, कृष्ण परमात्मा एक गवळण दही तुझंच देत नव्हते. एक मुंगस घेतलं आणि सोडलं घरात. संध्याकाळी झालं की मुंगस खडबड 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 वाजवा थोडं, उद्या न्यायचा नाही बरं काल्याला, खडबड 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 खडबड. दोघ जण बी बेखड. हा हा बघितलं मुंगस त्यांनी, पण एक म्हणते सुमंग सुमंग. एखादा माणूस घाबरला ना त्याला म्हणा पट्ट्या उभा राहीत आणि कर कीर्तन, त्याच्या बापाची टाप नाही. घाबरला हादरला ना माईक पुढे उभा राहून बोल म्हणावं चाल, त्याचा सुरूच लागणार नाही. ती म्हणते सुमंग सुमंग. अरे मुंगस म्हण ना, हा म्हणतो मुसुंग मुसुंग. पुन्हा तर म्हणाले भूतच आलं भूतच आलं. शेजारी आले म्हणले काय भूत आहे रे? मुंगस म्हणले कृष्ण दुपारा घेऊन फिरत होता तुमच्या घरात, त्यानं सोडले, धरलं मुंगस. चला यशोदेकडे तक्रार. यशोदे
आबारी आबारी
यशोदे ग बाळ
आवचित हरी तुझा लाल मुंगस.
अवचित हरी तुझा लाग बाई बाई, अवचित हरी तुझा ला
यशोदे
अवचित हरी तुझा ला.
वा
अवचित हरी तुझा लाग बाई बाई, अवचित हरी तुझा लाग बाई बाई, अवचित हरी तुझा आला.
मी असता निज तुझी मुंगूस घेवनी आपुल्या करी.
वा वा होय, एक जण अशीच देव देवाला कधी दही दूध द्यायचे ना. आता बऱ्याच माता मावल्या स्वयंपाक झाला गीताटन बस जीवत. अरे देवाला निवत तरी दाखव ना. अशीच एक गवळण होती, कुलपाच्या आत दही दूध ठेवायचं टाका. हा, देवाला द्यायचंच नाही. देव गेले एके दिवशी, कुलूप मोडलं, देवाकडे काय किल्ल्या नाहीत का, दही दूध खाल्लं आणि बनकऱ्यांच्यातल्या सगळ्या शिवारातले काळे काळे इंचू त्याच्यात भरले आणि मटक्याचं तोंड बांधलं. बाबा जा म्हणले, आता मला नको देऊ. बाजारात गेली, दही असंच पुकारतात ना केजच्या बाजारात. मी कधी विकलं नाही आणि विकायची पाळी बी आली नाही. हा, पण कळंबच्या बाजारात आवाज आहे दही. देवाने विचारलं काय भाव? इतका इतका भाव, इतका कुठं असतो का? तुम्हाला माहितीच ना, माझं दही दूध नाही हो. हाय का आंबट तुमच्याकडे? नाही का? नाही. खात्री करून घ्या एक वेळ. नाही का? हो, दूध दही दूधच माझा नंबर एक. आताच्या काळात का आधा दूध आधा पाणी ज्यादा आले तो बेमान नाही का? दही दूध चांगलंय बरं, घे पैसे. देवाला माहिती मध्ये दही दूध कसले. जवा तिनं ते फडकं उघडलंय, जवा आलेत म्हणता विंचू बाहेर. केजचा बाजार नाही, तिथला मथुरेचा बाजार सगळा पळून गेला आणि हिला विंचू चावले. आले देव मोठा विंचू घेऊन आले. ऐ देते का नाही दही दूध? नाही ही सोडणार आहे अजून. देते रे बाबा देते. दही दूध घेतल्याशिवाय जाऊ दिलं नाही. देवाने विचारलं कुठं जाताय रे दही दूध? मथुरेच्या बाजारात. चला ना मग. हा, रस्ता रोको आंदोलनचा नारळ कुणी फोडला असेल? कृष्ण परमात्म्या. ही गवळणीचा थाट निघाला मथुरे गेले. देव दही दूध दे. कसं बघा, बंदुकीत गोळी भरल्यावनीच लागते. तुम्ही उशीर केला गेली गाडी पुढे, मी तरी काय करतोय नाही का? हा, दही दूध दे. सगळ्यांनी दिलं, पण एक गवळण म्हणजे अरे चल हाट, तू तर एक गवळ्याचं पोरग आहेस, तू काय दादा फेदा समजतो का स्वतःला? चाल, तुला दही दूध देणार नाही. देव म्हणले तुला दही दूध दिल्याशिवाय जाऊ देणार नाही. देव पुढेच उभा राहिले, दही दूध दे, मी नाही देणार. देव पुढेच उभा राहिले. बाकीच्या गवळणी गेल्या, दही दूध विकलं, मावळत्या सूर्याच्या पिवसळ किरणात दुडीवर दुडी मोकळ्या घेऊन आल्या.
देव नाही हा हरफात करत, तो हरी विजय, पराजय नाही. गवळणीत सांगितलं, ए कृष्णा.
जाऊ दे रे मला, जाऊ दे.